इस कार्यक्रम के प्रायोजक है प्रस्तुतकर्ता भारत कलर पेंट्स व हार्डवेयर, मेन लाइन, कच्ची चौक, Digras. A to Z footwear, Manora Chowk, Digras, proprietor Abdul Zameer और इकबाल पीओपी डेकोरेशंस. सभी प्रकार की पीओपी, जिप्सम बोर्ड और पीवीसी का काम करके मिलेगा.
नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, जुनी पेन्शन कर्मचारी दोन हजार पाचच्या नंतर कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे या मागणीचे निवेदन घेऊन त्या ठिकाणी सर्व कर्मचारी खासदार संजय भाऊ देशमुख, नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेले आहेत. दिग्रसचे मातोश्री या बंगल्यावर आलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व कर्मचारी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, त्यांचा जुने कर्मचारी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे याचे निवेदन नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांना निवेदन घेऊन आले आणि तेव्हाच त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याच ठिकाणी Dilip Mahipal sir, Barde sir, Shoaib sir, Nasir sir प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांचा सत्कार केला. नव नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांचा सत्कार केला व त्याच ठिकाणी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, कारण रिटायर झाल्यानंतर म्हातारपण येते माणसाला, म्हणून त्यांना पेन्शन पाहिजे. त्या ठिकाणी तलाठी ठाकरे सर बी उपस्थित होते आणि सर्व कर्मचारी, सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी त्या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांचा सत्कार केला आणि त्यांची जुनी पेन्शन मागण्यासाठी निवेदन दिलं. दिल्लीमध्ये हा प्रश्न लावून धरा, राज्यामध्ये लावून धरा असे जाहीर निवेदन, लेखी निवेदन खासदार संजय भाऊ देशमुख यांना दिले. मित्र, ते आपल्याला बाईट देताना महिवाल सर आपल्याला दिसत आहेत. लगेच त्या ठिकाणी बाहेर तालुक्यातून आलेले संजय भाऊ, खासदार संजय भाऊ देशमुख यांची मुलाखत घेताना, सत्कार करताना बाहेर तालुक्यातील लोक आपल्याला मंगरुळ, मानोरा, कारंजा, वाशिम इकडले दिसत आहेत त्या ठिकाणी मान्यवर. आणि त्याच वेळात थोड्याच वेळामध्ये बाहेर संजय भाऊ देशमुख यांच्या प्रांगणामध्ये खुर्च्या टाकून मराठा समाजाचे कार्यकर्ता, पदाधिकारी त्या ठिकाणी सत्कार करण्यासाठी, संजय भाऊ देशमुखचा सत्कार करण्यासाठी उपस्थित झालेत. आणि मराठा सेवा, मराठा समाजाने आरक्षण मिळाले पाहिजे, जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करत आहे, त्यांचे प्रयत्न यशस्वी झाले पाहिजे असे निवेदन खा नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांना निवेदन घेऊन आलेत. मराठा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ता माजी नगराध्यक्ष दिग्रस नगरीचे माग माजी नगराध्यक्ष रविभाऊ आरगडे, बाळासाहेब इंगळे उर्फ बाळू इंगळे आणि त्या ठिकाणी काळदाते बंधू बरेच मंडळी त्या ठिकाणी वयोवृद्ध आणि जवान तरुण युवा मंडळ मराठा समाजाचे तिथं उपस्थित होते. मराठा कुणबी देशमुख हा एकच आहे, त्यांना एकच ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे असे निवेदन त्या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांना देण्यात आलेले आहे. आणि संजय भाऊ देशमुख यांनी त्यांना आश्वासन दिले की मी माझ्या तन्मन धनाने मी प्रयत्न करतो, संसदमध्ये प्रयत्न करतो, राज्यामध्ये प्रयत्न करतो. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने महाविकास आघाडीला पेन्शन संदर्भात आपण अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या भरपूर सीटा आपल्या संघटनेच्या माध्यमातून निवडून आलेल्या आहे. मी नवनिर्वाचित खासदार माननीय श्री संजयभाऊ देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या संघटनेची जी जुनी पेन्शनची मागणी आहे ती केंद्रामध्ये उचलून धरावी आणि लवकरात लवकर जुनी पेन्शन मिळण्याचा मार्ग हा मोकळा करावा अशी मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. तसेच नियुक्त झाल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अशीच प्रगती होत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.